सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 308. द्रव्य असता धर्म न करी, नागवला राजद्वारी. द्रव्य असता धर्म न करी, नागवला राजद्वारी. माय त्यासी व्याली जेव्हा, रांड सटवी नव्हती तेव्हा. माय त्यासी व्याली जेव्हा, रांड सटवी नव्हती तेव्हा. कथा काळी निद्रा लागे, कामी श्वानापरी जागे. कथा काळी निद्रा लागे, कामी श्वानापरी जागे. भोगश्री देता लाजे, वस्त्र दासीचे घेऊन निजे. दासीशी देता लाजे, वस्त्र दासीचे घेऊन निजे. तुका म्हणे जाण नर गाढवाहुनी हीन. तुका म्हणे जाण नर गाढवाहुनी हीन. द्रव्य असता धर्म न करी, नागवला राजद्वारी. द्रव्य असता धर्म न करी, नागवला राजद्वारी. अर्थ, विषयलोलुप लोकांची निद्रा करताना महाराज म्हणतात, आपल्याजवळ पैसा असूनही जो यत्किंचितही धर्म करत नाही तो कायद्याच्या कचाट्यात सापडून न्यायालयात राजाकडून दंडास पात्र होतो. असे वाटते की त्याच्या जन्माच्या वेळी सटवी तेथे नव्हती, म्हणूनच हा जंगला असावा. हरिकथेच्या वेळेला अशा माणसाला झोप लागते आणि स्त्रीसंग घेताना मात्र जरा एखादा जसा कुत्रा रात्री मालकाची मालमत्ता रक्षण करण्यासाठी जागृत राहतो तसा जागृत राहतो. असा पापी मनुष्य स्वतःच्या स्त्रीशी प्रेमाने वागत नाही, पण दासीच्या बिछानावर झोपतो. असे नर गाढवापेक्षाही नीच आहेत असे जाणावे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 309. मुखे बोले ब्रह्मज्ञान, मनी धन आणि मान. मुखे बोले ब्रह्मज्ञान, मनी धन आणि मान. ऐसी याची करिता सेवा, काय सुख होय जीवा. ऐशी याची करिता सेवा, काय सुख होय जीवा. पोटासाठी संत झाले कलित बहुत. पोटासाठी संत झाले कलित बहुत.
वेडा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. वेडा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. मुखे बोले ब्रह्मज्ञान मनी धन आणि मान. मुखे बोले ब्रह्मज्ञान मनी धन आणि मान. ऐशी याची करिता सेवा काय सुख होय जीवा. ऐसी याची करिता सेवा काय सुख होय जीवा. अर्थ. खरा संत व खोटा संत याच्यातील भेद दाखवताना महाराज म्हणतात, जो तोंडाने पुष्कळ ब्रह्मज्ञान सांगतो पण मनात धनाची मानाची इच्छा करतो, अशा माणसाची सेवा केली असता जीवाला कसे सुख होणार? पोट भरू सोंगाडे संत कलियुगात पुष्कळ झाले आहेत. खरा संत क्वचित एखादा असतो. त्याला मी भक्तिभावाने साष्टांग नमस्कार करतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 310. एक वेळ प्रायश्चित्त केले चित्त मुंडन. एक वेळ प्रायश्चित्त केले चित्त मुंडन. अहंकारा नावे दोष त्याचे ओस पडिले. अहंकारा नावे दोष त्याचे ओस पाडिले. अनुतापे स्नान विधी यज्ञसिद्धी देह होम. अनुतापे स्नान विधी यज्ञसिद्धी देह होम. जीव शिवा होता चुका तेथे तुका विनटला. जीव शिवा होता चुका तेथे तुका विनटला. एक वेळ प्रायश्चित्त केले चित्त मुंडन. एक वेळ प्रायश्चित्त केले चित्त मुंडन. अहंकारा नावे दोष त्याचे ओस पाडिले. अर्थ. स्वतःच्या साधनेबद्दल महाराज रूपात्मक दृष्टीने म्हणतात, माझ्या चित्तात नाना वासनारूपी ज्या जटा होत्या त्याचे एकदम एकदाच कायमचे मुंडन मी केले आहे. हेच माझे प्रायश्चित्त. देहाचा अहंकार हाच खरा दोष आहे. त्याचा मी मुळासकट नाश केला आहे. विषयाबद्दल मला जो वारंवार अनुताप झाला त्याच पाण्यात मी स्नान केले. नंतर मी जीवज्ञानरूपी अग्नीमध्ये देहरूपी हवनद्रव्याचा होम केला. जीवाशिवाचा वियोग घडविणाऱ्या अज्ञानाचा त्याग करून दोघांचे जे मूळ रूप ब्रह्म तेथे मी ऐक्याने राहिलो. पूर्ण विरक्तीने अद्वैत राहण्याच्या आत्मस्थितीचे वर्णन महाराजांनी यात केले आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 311. त्रैलोक्य पाडिता उबगला नाही, त्रैलोक्य पाडिता उबगला नाही, आमुचे त्या काही असेल ओझे, आमुचे त्या काही असेल ओझे. पाषाणाच्या पोटी बैसला दुर्धर, पाषाणाचे पोटी बैसला दुर्धर, तया मुखी चारा कोणी घाली, तया मुखी चारा कोणी घाली. पक्षी अजगर न करी संचित, पक्षी अजगर न करी संचित, तयासी अनंत प्रतिपाळी, तयासी अनंत प्रतिपाळी. तुका म्हणे तया भार घातलिया, तुका म्हणे तया भार घातलिया, उपेक्षिना दया सिंधू माझा, उपेक्षिना दया सिंधू माझा. त्रैलोक्य पाडिता उबगला नाही, त्रैलोक्य पाडिता उबगला नाही, आमुचे त्या काही असेल ओझे. अर्थ देवाबद्दल महाराज म्हणतात, ज्याला त्रैलोक्याचे पालन करताना कंटाळा आला नाही त्याला आमचे रक्षण करण्याचा मोठा भार होतो काय? पाषाणाच्या पोटात बसलेल्या बेडकाच्या तोंडात अन्न कोण घालतो? अनेक पक्षी आणि अजगर प्राणी हे आपल्या अन्नाचा जरी संचय करत नाहीत तरी देव त्यांचे रक्षण करतो. आपला सर्वस्व भार त्यांच्यावर घातला असता केवळ दयेचा सागर असा जो माझा देव तो कधीही उपेक्षा करणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 312. करा नारायणा माझ्या दुःखाची खंडन, करा नारायणा माझ्या दुःखाची खंडना. राखा पायापाशी वस्ती धरुणी मानशी. राखा पायापाशी वस्ती धरुणी मानशी. पाळोनिया लळा आता पाववावे फळा. पाळोनिया लळा आता पाववावे फळा. तुका म्हणे दीन त्याच्या हरती शीन. तुका म्हणे दीन त्याच्या हरती सीन. तुका म्हणे दीन त्याच्या हरती शीन. तुका म्हणे दीन त्याच्या हरती शीन. करा नारायणा माझ्या दुःखाची खंड. तुकाराम महाराज भगवंताला उपदेशून म्हणतात, अहो नारायणा, तुम्ही माझे दुःख नाहीसे करा. माझ्या मनात तुम्ही वस्ती करून राहा आणि माझी वृत्ती सतत तुमच्या चरणी राहील असे करा. हे फळ मला देऊन माझे लाड करा. तुम्ही तर दीनांचे दुःख नाहीसे करणारे आहेत.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.